गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra जनशक्ती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे यांच्यासह या संघटनेच्या आणखी काही पदाधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी पंढरपुरात पंचायत समितीच्या प्रवेशद्वारात जळोली ग्रामस्थ आणि Maharashtra राज्य कर्मचारी महासंघ, Maharashtra राज्य ग्रामसेवक युनियनचे विविध पदाधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलंय. सदर शेतकरी संघटनेचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते हे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद व इतर शासकीय कार्यालयाकडे मोघम स्वरूपात तक्रारी अर्ज करत असतात. सदर अर्जासोबत भ्रष्टाचार, गैरव्यवहार झालेला कोणताही पुरावा किंवा कागदपत्रे सादर न करता मोघम स्वरूपात भ्रष्टाचाराचा आरोप करून शासकीय कार्यालयाची बदनामी व प्रतिमा मलिन करून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांच्या घरांची रेकी करण्यात येते. अधिकारी व कर्मचारी घरी नसताना त्यांच्या घरातील इतर सदस्यांसमोर बेकायदेशीर आंदोलन करून दंगा घालून दहशत निर्माण करतात. तसंच घरातील सदस्यांना दमदाटीची व अरेरावीची भाषा करतात. त्यामुळे अधिकारी व कर्मचारी संवर्गाच्या मनात त्यांच्याबाबत भीती व दहशतीचं वातावरण निर्माण झाल्यानं त्यांचा शासकीय कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. तरी याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी निषेध आंदोलन करीत करण्यात आली आहे.
जनशक्ती शेतकरी संघटना यांनी 24/6/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, सचिव ग्रामविकास, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व शासकीय कार्यालयांना निवेदन देऊन जळोली ग्रामपंचायत व भ्रष्टाचारात सामील असणाऱ्या गटविकास अधिकारी यांच्या विरोधात दिनांक 3/7/2024 रोजी बांगडी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. ह्या आंदोलनाचा इशारा देत असताना त्यांनी एक साधं लेटर पॅडवर 2 वळीचं पत्र आणि त्याच्यामध्ये घरकुल, विहिरी, रस्ते, शौचालयामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, टक्केवारी घेत आहेत, अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि ह्या आरोपाच्या पुष्ट्यर्थ कोणताही पुरावा याच्याबरोबर सोबत दिलेला नाही किंवा हे कोणतेही आरोप सिद्ध झालेले नाहीत. आरोप सिद्ध नसताना किंवा कोणताही पुरावा नसताना गटविकास अधिकारी महोदय यांच्या विरोधात बांगडी भरो आंदोलन आज या ठिकाणी करणार असल्यामुळं आणि हे असं निराधार आंदोलनाला विरोध करण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील सर्व विभाग कार्यालयात कार्यरत असलेल्या सर्व विभागातील कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामध्ये Maharashtra राज्य कर्मचारी महासंघ, ग्रामसेवक युनियन, त्याच्यानंतर आरोग्य कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी युनियन, अभियंता संघटना, मैलमजूर संघटना, कंत्राटी ग्राम कर्मचारी संघटना, उमेदचे कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, ह्या सर्व युनियनच्या वतीनं हे असं निराधार कोणतेही आरोप सिद्ध झालेलं नसताना गटविकास अधिकारी यांना बांगड्या भरो आंदोलन जे केलेलं आहे त्या आंदोलनाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि याचा निषेध म्हणून आम्ही एक दिवसाचं ठिय्या आंदोलन या पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी करत आहोत. खंडणीचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. ही शेतकरी जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष अतुलभाऊ खुपशे, त्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये परत आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष अतुलभाऊ खुपशे या आंदोलनाच्या निमित्तानं अतुलभाऊ खुपशे संस्थापक अध्यक्ष जनशक्ती संघटना, त्यानंतर शर्मिला नलावडे महिला शक्ती प्रमुख, त्यानंतर जळवलीचे बिभीषण दगडू शिरसाट, महेश नागनाथ नरसाळे, सोमनाथ अर्जुन कोळेकर, लक्ष्मण अभिमान थोरात यांच्यावर खंडणीचा गुन्हा नोंदवावा अशा प्रकारची आमची या आंदोलनाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे.